हिंगोली जिल्ह्यातील.
नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात crime story. वर्षभरापूर्वी झाली कारची चोरी. वर्ष उलटले तरी चोरीचा तपास लागत नसल्याने त्रस्त झालेल्या महिलेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले उपोषण सुरू. वसमत ग्रामीण पोलिसांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे. पाहत सविस्तर बातमी टायटल न्यूज नेटवर्क सोबत. वसमत तालुक्यातील माळवटा येथून सात मार्च दोन हजार चोवीस रोजी चोरट्यांनी घरासमोर उभी केलेली कार चोरून नेली. या चोरी प्रकरणी वसमत ग्रामीण पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. मात्र गुन्हा नोंदवून वर्ष उलटले तरी चोरीचा तपास लागत नसल्याने कार चोरीची तक्रार देणारी महिला पार्वतीबाई गंगाराम नादरे, राहणार माळवटा, यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण प्रारंभ केले आहे. माळवटा गावातून घरासमोर उभे केलेली कार क्रमांक एम एच चौदा डी एन झिरो सहा त्र्याऐंशी ही कार सात मार्च दोन हजार चोवीस रोजी चोरट्यांनी चोरून नेली होती. नादरे कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचे एकमेव साधन ही कार होती. त्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. चोरीचा तपास लागावा म्हणून वसमत ग्रामीण पोलीस ठाण्यात पार्वतीबाई नादरे व त्यांचे कुटुंबीय चकरा मारत होते. मात्र पोलिसांनी चोरीचा तपास लावलाच नाही. विशेष म्हणजे चोरी प्रकरणात संशयित म्हणून तक्रारदाराने काही संशयितांची नावे सुद्धा दिली होती, तरीही पोलिसांना आरोपी सापडत नाहीत. वारंवार पोलीस ठाण्यात चकरा मारून चौकशी करणाऱ्या पार्वतीबाई नादरे यांना वसमत ग्रामीण पोलिसांनी समाधानकारक उत्तर तर दिले नाही, मात्र त्यांना त्यांना अपमानास्पद वागणूक दिल्याची तक्रार पार्वतीबाई नादरे यांची आहे. या प्रकाराने वैतागलेल्या पार्वतीबाई नादरे यांनी चोरीचा तपास लागावा या मागणीसाठी पंचवीस मार्च पासून हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण प्रारंभ केले होते. त्यानंतर मात्र वसमत ग्रामीण पोलिसांनी दखल घेतली. वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी हिंगोली येथे गेले. तेथे जाऊन त्यांनी उपोषणार्थी महिला पार्वतीबाई नादरे यांची भेट घेतली. त्यांना लेखी आश्वासन दिले. लवकरच कारच्या चोरीचा तपास लावण्याचे आश्वासन दिल्याने पार्वतीबाई यांनी उपोषण मागे घेतले आहे. या प्रकरणाने पोलिसांच्या गुन्ह्यांचा तपास करण्याच्या पद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. वर्षभरापूर्वी कारची चोरी होते तरी तपास लागत नाही. संशयित आरोपी म्हणून नावे माहीत आहेत तरी ग्रामीण पोलिसांना तपास पुढे नेता येत नाही. आता मात्र उपोषण करणाऱ्या महिलेला लेखी आश्वासन दिल्यानंतर वसमत ग्रामीण पोलीस या कार चोरी प्रकरणाचा तपास कसा लावतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पार्वतबाई बोलते.
पहा याबाबत सविस्तर बातमी टायटल न्यूज नेटवर्क सोबत.
पार्वतबाई बोलते मी. माझी गाडी चोरीला गेली.
पोलिसांना आरोप ब- दिले, पकडले पोलिसा पोलिसाला आरोपी मी पकडून त्यांनी नावं घेऊन दिली. तर पोलिसांनी माझी फिर्याद काहीही केलेली नाही आहे. मी मी गेले, मग मी म्हणले की साहेब माझं काय झालं काय नाही झालं, ती गाडी म्हणल्या होत्या की ते देतो म्हणून सनी, तर काय झालं? तर ते म्हणले की बाई ती का गाडी असं डोळ्यावरच कातडं ठुलं की लगे येते का डोळ्यावर हाटू लागली. तर मी म्हणले की मग काय झालं साहेब, आता आलीस ते आलीस, डबल येऊ नको, मंत्र्यापाशी जाय, ब- कोण्या याच्या अं, बांगर साहेबापाशी जाय, राजूभैयापाशी जाय, कुठं जायचं ते जाय, त्याच्यानं काय होते ते कर, उपोषणला बस, मला ही काही गरज नाही, डबल तू येऊ नको पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला मी आरोपी दिली. पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला काहीही केलं नाही आरोपीनं.
त्यानं काहीही केलं नाही.
हा, देऊन घेऊन त्या त्यानं काय केलं की काय त्यानंही काही केलं नाही.